Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी खाली सोफ्यावरती येऊन बसलेली असते, कारण ती जीवाला बोलत नसते. जीवाला ती म्हणालेली असते की जोपर्यंत तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत मी बेडरूममध्ये झोपणार नाही. इथे सगळेजण झोपल्यानंतर खाली येऊन मी झोपणार आणि उठायच्या अगोदर वरती येणार, असा तिने निर्धार केलेला असतो. या गोष्टीचं जीवाला खूप वाईट वाटत असतं, कारण त्याच्या मनामध्ये सुद्धा खूप सारा गोंधळ सुरू असतो की डिवोर्स द्यायचा आहे की नाही आणि त्याला काव्या हवी आहे की नंदिनी हवी आहे. हा खूप सारं जमलिंग त्याच्या मनामध्ये असतं. त्यामुळे त्याने कोणतंही उत्तर नंदिनीला दिलेलं नसतं. नंदिनी बिचारी खाली येऊन झोपलेली असते, तेव्हा तिच्या हातामधून बुक खाली पडतं. जेव्हा तिथे आल्यानंतर ते पडणारं बुक तो घेतो आणि तिच्या जवळ येतो. जवळ आल्यानंतर तिला तिथे असणारं ब्लँकेटसुद्धा तिच्या अंगावरती तो घालू लागतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो. आता होणाऱ्या या नात्यांचा गुंता जीवा नक्की सोडवणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, जीवा नंदिनीची निवड करेल की काव्यासोबत जाईल? या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या.